अर्ध्या आयुष्यात बायको मेल्यानंतर त्याच माणसाला कळू कळतं बुवा काय लय अवघड परिस्थिती.
हो, अवघड अवघड अवघड, लय अवघड. ते नाही का
म्हणूनच म्हणतो बायकांना जरा जीव लावा तुम्ही.
ते,
त्या आबाचं नशीब भेटली दुसरी, इथं पोरं पडल्यात तशीच.
अहो जुनं जुनी म्हण आहे ना, भातुकलीच्या खेळामधली राजा आणि राणी, अधुऱ्यावरती डाव मोडला अधुरी एक कहाणी.
हम्म. अर्ध्यावरती डाव मोडला, अधुरी एक कहाणी.
तसं त्याने डोकं लावलं, बायको आणली दुसरी करून, त्याला आपणच होतो.
हा, आम्हीच होते ना सगळे.
तुम्ही जरा डोकं लावला बरा झाला.
झालाय चोळती ते चार भांडे.
क- क- करते मी आई.
लवकर उठायचं आणि लवकर करायचं, डोकं फिरवायचं नाही, नाही तर मी ना काल कमी आणली आज जास्त आण ना.
आई मी करते मग.
लवकर उरकायचं लवकर. काय खाऊन खाऊन पोसायला लागली नुसती.
हा करते. आई.
नाटके कमी कर, वर बस त्याच्यावर आणि पटकन घासून घे.
बसले.
नाटके नाही पाहिजे मला अजिबात.
हा.
पटकन आवर, मला दुसऱ्या वेळेस माघार यायला लावू नको अजिबात. हा?
हा.
पटपट आवर. मला लग्न करूनच पस्तावा आला या माणसासमोर.
अरे मला वाटलं होतं तुझ्यावर लक्ष देईन. थांब, एक काम कर, आपण आहे ना त्या पोरीचं लग्नच करून देऊ.
हम्म मी त्याच्यासाठीच तुला फोन केलाय. कसा बी असू दे, कसा बी असू दे, बेवडा असो चेवडा असो, कसा पण असो, पण ह्या पोरीचा आता वाटोळ म्हणजे वाटोळच करायचं, नाही तर ह्या माणसाला मी दिसणारच नाही कशीच पुढं.
थांब, मी काय करतो, मी कुठंतरी बघतो, पहिले त्या पोरीचं लग्न करून देऊ. मला मी तुझ्या घरी येतो.
लईच पुळका यायला लागलाय हो तुम्हाला.
अरे मग आपल्याशिवाय कोण आहे तिला?
नाही तुम्हाला लईच पुळका यायला लागलाय.
अरे तुझ्याशी चांगलं बोलायला गेलं तरी तू उलटच आता काय म्हणू?
आओ आओ तुम्ही अजून बाहेरूनच येताय, तुम्ही अजून दाराची पायरी ओलांडली नाही तवरच इकडे राधी सगळं गप्पा मारत असेल. तुम्हाला बायको बिकू आहे का नाही?
अरे
माझ्या संग तुम्ही लग्नच का केलं मला हे सांगा बरं पहिले.
अरे हो, आता तुझ्याकडे पण लक्ष नाही का?
कवा लक्ष दिलंय माझ्याकडं? कोणत्या टाइमला तुम्ही माझ्या नावाने कवा आवाज मारलाय मला आठवलंच नाही अजून.
अरे आता मग ते किती दिवस आहे लेकरू सांग बरं?
किती दिवस आहे माझे आहे ना म्हणजे.
मग वर्ष दोन वर्ष शिकले की तिचं लग्न होईन जाईल, मग आता आपणच येत ना इथं.
पण तुम्ही मला एवढं खरं सांगा, जसं मी लग्न करून ह्या घरामध्ये आले तसं ह्या गाबडीशिवाय तुम्हाला माझं नाव सुचलं का अजूनपर्यंत मला सांगा.
अरे पण काय काय कमी आहे तुला?
दाद्या,
कुठं तर ताडीला नाही दारात येतो इथं जेवणाचं बघा म्हणजे काय तुझ्याकडे पैसे मग वाटेल तुला करतो काय करतो.
ए दाद्या, मी काय म्हणते, तू म्हणतो कपड्याला काहीतरी लागलाय आणि वास, पण पण मला वेगळाच वास यायला लागलाय बाबा.
पहिले तुझं बी लय निघत का सतरा बारा तोच विषय का काढी ती. अरे ती राती जास्त पेलेला असेल, उंची घेतली असेल सकाळची पण जाऊ दे.
हा का?
मग आपल्याला दहा पाच तुला काटवायचं बघायचंय ना, तू पुढचंच वर किती तुला काय करायचं, जणू काय तुझीच पोरगी असली आणि करती आणि वरून मला सांगत ही जागा ही असं कर आणि तसं कर.
हा ती खरं ध्यानात नाही. जाऊ दे ती खरं. बरं जाऊ दे, चहा पाणी करू काय?
जाऊ दे, अरे सकाळची पारी प्यावंच लागत होत.
मला काय करायचं तिकडं पिऊ नाही तर तो काही करू, हिचं वाटलं कर पहिले.
तुला काय करायचं तुझं तुझं ते होईन ना, तुला बाकीचं काय तू काळजी करू नको.